उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते झालं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्य कार्याध्यक्ष आपले खासदार आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, पक्षाचे वरिष्ठ नेते दिलीपराव वळसे पाटील, भाषेचे द्वय अर्थ निघू शकतात. दादा कोंडकेंनी सिनेमामध्ये मराठी भाषेचे दोन्ही अर्थ इतक्या ठळकपणाने त्यांच्या पद्धतीने मांडले. पुणेरी पाट्यांच्या मध्ये सुद्धा अनेक वेळेला द्वय अर्थी त्याच्यातून असतात. त्याला जो पाहिजे तो त्यांनी आपल्या सोयीनुसार अर्थ घ्यायचा आणि आपल्या स्वभावामध्ये आवश्यक असणारे बदल तरी करायचे किंवा कार्यपद्धतीमध्ये नेमकं पुणे काय ते समजून घेण्याचं, असं गुणवैशिष्ट्य पुणे शहर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजितदादा, प्रफुलभाई, आपण, छगन भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब असतील, मी असेल, हसन मुश्रीफ असेल, धनंजय मुंडे असतील, आपण एक सामूहिक निर्णय घेतला, एनडीए मध्ये सहभागी होणार. बहुजन समाजाचा व्यापक हित साधायचा असेल तर सत्तेमधला आपला सहभाग असला पाहिजे. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीए मध्ये आपण सहभागी होण्याचा निर्णय दोन सव्वा दोन वर्षाच्या कालावधीपूर्वी घेतला. जरूर टीका टिप्पणी त्या निमित्ताने झाली. या शहरामध्ये पूर्वी सुद्धा प्रशस्त कार्यालय अजितदादांच्यामुळेच उभं राहिलेलं होतं. त्याच्या वादात किंवा त्या प्रसंगामध्ये मी जाऊ इच्छित नाही, पण आज पार्थने या कामामध्ये पुढाकार घेतला आणि एक अद्ययावत पद्धतीचं पक्षाच्या कार्यालयासाठी लागणारं.
आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे आणि या शुभ दिवसाच्या निमित्त आपल्या सर्वांचा मी मनपूर्वक इथे अभिनंदन करू इच्छितो. या देशाला स्वातंत्र्य मिळाला, खूप कष्ट करावं लागलं, खूप त्याग बलिदान झाले, त्यामध्ये पुण्याची पण फार मोठी भूमिका राहिलेली आहे, महाराष्ट्राची मोठी भूमिका राहिलेली आहे. आणि आज जेव्हा देश दोन हजार पंचवीस पंचवीस मध्ये आज आपण चालून राहिलो, अनेक विकासाची आणि प्रगतीचे आपल्याला चिन्ह सुद्धा दिसायला मिळत आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.